नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नाझरी येथील सूर्यवंशी न्याती हितवर्धक मंडळाच्या क्रिकेट स्पर्धा खेळण्यासाठी जाणाऱ्या युवकांची रस्त्यामधील मोठ्या खड्ड्यामुळे टायर फुटल्याने कार झाली पलटी, दोघांनी गमावला जीव. दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. उत्कर्ष राऊत, चंद्रकांत पाटील यांचा दुःखद मृत्यू झाला असून या अपघातात धीरज पाटील, मयूर वैद्य, मीत राऊत जखमी झाले आहेत. जखमींना अधिकारी लाईफ लाईन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. चाहडे नाका ते दोन बंगला प्रवास करत असताना करविले या ठिकाणी रस्त्यातील मोठ्या खड्ड्यामध्ये गाडी आढळली आणि गाडीचा टायर फुटल्यामुळे ही गाडी पलटी झाली. नाझरी येथे आयोजित करण्यात आलेल्या सूर्यवंशी न्याती हितवर्धक मंडळाच्या क्रिकेट स्पर्धा खेळण्यासाठी हे सर्व तरुण जात असताना रस्त्यातील खड्ड्यामध्ये गाडी पडल्याने टायर फुटल्यावर फुटल्यानंतर ही गाडी पलटी झाली आहे. दरम्यानही दुःखद घटना घडल्यानंतर सूर्यवंशी न्याती हितवर्धक मंडळाचे क्रिकेट सामने रद्द करण्यात आले असल्याचे अध्यक्ष संतोष पावडे यांनी सांगितले. रिपोर्टर शुभम पाटील, पालघर तालुका ब्युरोची रिपोर्टर.